5 ऑगस्टपासून संपूर्ण देशात, महाराष्ट्रात प्रचंड प्रमाणात अतिवृष्टी होती. बघायला जर गेलं तर विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी नांदेड असेल, यवतमाळ, सोलापूर या भागामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस झाला. अहिल्यानगरमध्ये सुद्धा दक्षिण भागात प्रचंड पाऊस झाला. मग आपली kopargaon नगरपालिका झोपेत होती का? आपल्याकडं पाऊस कालपर्यंत पाऊस आपल्याकडं प्रचंड प्रमाणात नव्हता, पण काल संध्याकाळपासून पाऊस चालू झाला. मग याच्या आधी या महाराष्ट्रात काय काय हाल झाली, कुठल्या कुठल्या जिल्ह्यांची हाल झाली, कुठल्या कुठल्या तालुक्यांची हाल झाली, त्यामध्ये माझ्या बळीराजाची किती हाल झाली, बाजारपेठेची किती प्रचंड हाल झाली. मग नगरपालिकेला 15 ते 20 दिवसमध्ये असताना नगरपालिकेने त्यावेळेस खऱ्या अर्थानं kopargaon शहरातील जे सखोल भाग आहेत त्या ठिकाणचे मोठे मोठे नाले असतील, पाईप असेल, कुठल्या ठिकाणी मुरूम पडला आहे, कुठल्या ठिकाणी रस्ता बांधकामासाठी वाळू खडी पडलेली आहे, ही सगळी जर काळजी घेतली असती, ही सगळे साफसफाई जर केली असती तर आज kopargaon शहरातल्या खडकीसारख्या ज्या उंच ठिकाणी खडकी आहेत त्या ठिकाणी पाणी येण्याचा प्रश्नच नव्हता. खडकीचे नाले जर तुम्ही साफ केले असते तर खडकीमध्ये आज पाणी गेलं नसतं. 50 ते 70 कुटुंबाच्या त्या घरामध्ये पाणी गेलं. एक कुटुंबाचं छत कोसळलं, त्यामध्ये ते लोक दाबले गेलेत. पण मी खडकीकरांचे मनापासून आभार मानतो. त्या ठिकाणच्या तरुणानं जागरूक राहून त्या मलब्यामधून, त्या मातीमधून त्या कुटुंबाला बाहेर काढले आणि त्यांचे जीव वाचवले. पण आज सगळा त्यांचा संसार वाहून गेला. याची जबाबदारी घेणार कोण? आज जर पाहिलं तर टाकळी नाकापासून SCGM कॉलेजपासून तर जवळजवळ टाकळी फाट्यापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा दोन्ही बाजूने साई कुबेर डेव्हलपर असेल, अजून कुठले डेव्हलपर्स असेल किंवा कुठले मोठे मोठे शोरूम दुकानदार असतील, त्या लोकांनी आपले दुकानं डेव्हलप करताना, आपले प्लॉट डेव्हलप करताना खऱ्या अर्थानं पाईपलाईन टाकायला पाहिजे होती. आता या ठिकाणी आम्ही आडावस्तीवर आलो आहे. साईकृष्णा हा परिसर आहे सगळा. या ठिकाणी आम्ही आलो आडावस्ती या ठिकाणी. आता माझे हा बळीराजा, आम्ही या ठिकाणी सगळ्या kopargaon शहराचा दौरा करत असताना आम्ही या ठिकाणी अचानक पोहोचलो. हा माझा बळीराजा हातामध्ये विषाची बाटली घेऊन तो विष प्राशन करणार होता. का त्याला विषाची बाटली घ्यावी लागते? पाऊस पडला पाहिजे असं माझा बळीराजा म्हणतो, पण जर अतिवृष्टी झाली, जर त्याचं सोयाबीन असं सडलंय, जळतंय त्याच्या डोळ्यासमोर, त्याचा मका जळतोय त्याच्या डोळ्यासमोर, सडणारे 2 दिवसांनी ते पाणी निघणार कुठून? नगरपालिका हद्दीमध्ये ही शेती आहे. उद्या या माझ्या बळीराजाला नोटीस येईल बँकेमधून, त्याला व्याजासहित नोटीस येईल. मग या बळीराजाने काय त्या बँकेमध्ये जाऊन चिखल माती भरायची का जळलेलं सडलेलं सोयाबीन जाऊन त्या बँकेत भरायचं? कुठल्याही मी माझ्या kopargaon तालुक्यातल्या अहिल्यानगरमधल्या सगळ्या बळीराजांना मी आव्हान करतो, विनंती करतो, तुम्हाला जर तुमच्या शेतामध्ये तुमचं प्रचंड नुकसान झालं असेल, जर तुम्हाला बँकेच्या नोटीस आल्या असतील तर अनिल भाऊ आणि मी, मनसे आणि शिवसेना, आम्ही दोघं निष्ठावंत कार्यकर्ते या kopargaon तालुक्यात जिवंत आहेत.
तुमच्यासाठी कोणी लोकप्रतिनिधी येत नसतील, तुमच्यासाठी कोणी शासकीय अधिकारी येत नसतील, तुमच्यासाठी तहसीलदार मुख्याधिकारी कोणी येत नसतील, तर आम्ही कार्यकर्ते, आमच्यासारखे निष्ठावंत कार्यकर्ते बँकेच्या नोटिसा बळीराजाला मी म्हणतो आमच्याकडे घेऊन या. कोण हरामखोर बँकेचा तो अधिकारी जो वसुली करण्यासाठी येईल त्याला याच चिखला मातीत आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही. आणि हीच विषाची बाटली त्याच्या घशात आणि त्याच्या कुटुंबाच्या घशात घातल्याशिवाय राहणार नाही. या शेतकऱ्याच्या याच बळीराजाच्या पैशावर तुमचं कुटुंब माझ्या मारतं. आज रविवार आहे, कालपासून पाऊस चालू झाला. मुख्याधिकारी साहेब कुठे आहे आपण? लाज वाटली पाहिजे आपल्याला. आपण कुठल्या खडकी भागात गेलात, शारदानगरमध्ये जाऊन परिस्थिती बघा, घरात पाणी घुसलंय लोकांच्या, पाणी जाण्यासुद्धा जागा नाहीये. ते पाणी जाईल कसं? नियोजन नाही. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी खऱ्या अर्थानं पाईपलाईन पाहिजे होती, क्रॉस करणारी पाईपलाईन पाहिजे होती. ते रस्त्यावरचं पाणी जाणार कुठून? आज तुम्ही जर SCGM कॉलेजपासून टाकळी फाट्यापर्यंत निघाल तर रस्त्याच्या दोन्ही दुतर्फा बघा, लोकांनी दुकानं बंद ठेवली आहेत. दिवाळी दसरा तोंडावर आलाय, बँकेच्या नोटिसा सुरू होतील आता, धंदा पाणी आता लोकांनी पैसे भरायचे कुठून बँकेमध्ये? अहो माझा बळीराजाचा सुखी नसेल, या देशाचा खरा पोशिंदा सुखी नसेल, तर माझा व्यापारी आणि सर्वसामान्य माणूस काय सुखी राहायचंय? आज या माणसाने विषाची बाटली घेतली. असे अनेक बळीराजे आहेत, अनेक शेतकरी त्यांच्या शेतात जाऊन बघा प्रचंड नुकसान झालंय. kopargaon शहरात सुद्धा प्री प्लॅनिंग नाही, ना MSCBचं आहे, ना नगरपालिकेचं आहे, ना तहसीलदार साहेबांचं आहे. तहसीलदार साहेब आपण पण कुठं आहात? लोकप्रतिनिधी साहेब आपण फक्त सोशल मीडियावर या कार्यकर्त्याचा नंबर देऊन तो तुम्हाला मदत करेल सांगतात, पण आज खडकी परिसरामध्ये काय परिस्थिती आहे, स्थानिक नागरिकच फक्त मदत करतायत, नगरपालिकेचे आरोग्य विभागाचे कर्मचारी मदत करतायत, पण मुख्य जे आपण जे पदाधिकारी ते आपण कुठं आहेत? आमच्यासारखे आज निष्ठावंत पदाधिकारी आहेत. मी पुन्हा एकदा आव्हान करतो, बळीराजानं जर बँकेच्या नोटीस आल्या, जर तुमचे पंचनामे झाले नाही, जर तुम्हाला तातडीने मदत मिळाली नाही, तर आम्ही कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरून त्या बँका आम्ही फोडल्याशिवाय राहणार नाही. भले आम्हाला तुरुंग झालं तरी चालेल, आम्हाला जेलमध्ये सडवलं तरी चालेल, पण आम्ही आमच्या बळीराजासाठी, आमच्या कोपरगावकरांसाठी आम्ही लढा देणार. खडकीमध्ये पाणी आलं, शारदानगरमध्ये पाणी आलं, प्रचंड सखोल भागामध्ये पाणी घुसलंय, तरीही नगरपालिका असेल किंवा तहसील असेल, कुठलेही पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी त्या ठिकाणी फिरलेले नाही आहे. यांचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि मी माझ्या बळीराजाला आव्हान करतो. आत्ताच काल परवा विदर्भामध्ये पक्षप्रमुख उद्धव साहेब माजी मुख्यमंत्री यांनी दौरा केला, त्यावेळेस त्यांनी फक्त एकच वचन बळीराजाकडून घेतलं, बळीराजा तुझ्यासाठी सगळी मदत करतो, पण तुझ्याकडून मला एक वचन पाहिजे. ते वचन त्यांनी असं घेतलं का फक्त आत्महत्या करण्याचा प्रयत्न करू नको, येतील चांगले दिवस, नालायक सरकार निघून जाईल, तुमचं आमचं सरकार नक्की येईल, मत चोरीचं सरकार नक्की जाईल, पण आपलं हक्काचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितच पुन्हा एकदा मी या मुख्याधिकारी साहेब, तहसीलदार आणि जे कोणी या तालुक्याचे नेते असतील त्यांचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय बळीराजा.